नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आली एक हजार तीनशे नव्वद क्विंटलची, किमान दर भेटला आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे पासष्ट रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आली दोनशे सत्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार तीनशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली सहा हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार पाचशे पासष्ट रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली तीनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली दोन हजार नऊशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे पाच हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार सहाशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार नऊशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे पासष्ट रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक आलेली सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली तेराशे क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आली तीनशे त्र्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार तीनशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घनसावंगी, आवक आलेली नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी, आवक आली तीन क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव, जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आली पाचशे एक्क्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आली सातशे सत्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी, जात आहे ए एल ए मध्यम स्टेपल, आवक आली तेराशे क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार तीनशे रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.